Yeah, yeah. Uh.
Good morning, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. आणि आता बघा गुरुबाळ मस्त अशी झोप काढत आहे. ही सकाळची झोप आहे. सकाळची झोप झाल्यानंतर त्याचं रुटीन सुरू होतं, तसंच त्याच्यासोबत माझं पण रुटीन सुरू होतं. तर चला मग आता थोडासा तो आराम करतोय तोपर्यंत मी व्हिडिओचं एडिटिंग करून घेते आणि पुन्हा आपण भेटूया ब्लॉगमध्ये पुढे. तर आज जे जे काही आम्ही रुटीन करणार आहोत, मी आणि माझा बाळ गुरुबाळ, ते आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तसंच अजूनही खैरनार सर गावाहून आलेले नाही आहेत, त्यांना गावाची थोडीशी कामं आहेत त्याच्यामुळे ते थांबले. तर त्याच्यामुळे ते म्हटले की आता पूर्ण कामच करून येतो, कारण पाऊस नाही आहे ह्या वर्षी गावाकडे आणि थोडंसं पाणी आहे, तर म्हणे मग चार पाच झाडं आहेत तर तेवढे भरून येतो, म्हणजे बोर चालू आहे तोपर्यंत म्हटलं चालू राहू द्या मग आणि करून या. मग ते दोन तीन दिवसानंतर येणार आहेत. तर असो, तर आता फक्त आजी बाळाबरोबर आहे, तर तुम्हीही सोबत असा आणि असंच तुम्ही माझ्यासोबत असत आहात, कारण ना आता ना व्हिडिओ करायला जास्त वेळ नाही मिळत, बाळ लहान असल्यामुळे काही काही गोष्टी स्किप होतात आणि करायचा असतो व्हिडिओ त्यावेळेस त्याच्या मूडप्रमाणे सगळं चालत असतं घरातलं. आणि घरात म्हणजे सगळेच आता <laughs> ते आमचे साहेब आहेत, आम्ही आता त्यांच्या हाताखाली काम करत आहोत. <laughs> तर असू द्या, असो मग आता पुढे आपण व्हिडिओमध्ये सोबत असा. तर आजचा हा व्लॉग खूप छानसा होणार आहे, शेवटपर्यंत बघा. जसं माझं रुटीन असेल तसं मी जसं म्हणजे प्रवाहाप्रमाणे शेअर करणार आहे, वेळेवर जे चेंज होतील ते होतील. तर आता व्हिडिओत मस्त सोबत असून बघत राहा. चला तर मग व्हिडिओ आपण सुरू करूया. चला तर आज बेत आहे वड्यांची भाजी आणि इथे आता फोडणी दिली आहे. थांबा, छान अशी वड्यांची भाजी आज करायची आहे. आणि आता इथे फोडणी दिलेली आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, तिखट सगळं घातलेलं आहे, म्हणजे फोडणीला जे जे लागतं ते. आणि हे वडे भाजून ठेवलेले आहेत. मस्त खान्देशी वड्यांची भाजी आता होते आहे. आजचा आमचा बेत आहे वड्यांच्या भाजींचा. असा असा काही नाही, हे बघा <laughs> या या काही नाही काही नाही. तर मी आता इकडे भाजी करते आणि ताई पोळ्या करताय. आणि निर्मला ताईंना तुम्ही नेहमीच भेटता दीदीच्या घरी.
तर आज केलेली आहे खानदेशी वडे, सांडग्याची रस्सा भाजी. आणि हे माझ्या मागच्या वर्षीचे वडे वड आहेत. तसंच आपल्या सरलास किचनवर सर्व व्हिडिओ अपलोड आहेत, याही वर्षी करणार आहे, परंतु अजून थोडासा म्हणजे टाईम जात आहे. भाजी केली ना खूप छान लागते बरं का, आणि चवीला पण एकदम भन्नाट लागते. आणि नैनिशाला मला आवडतं म्हणून आमच्या दोघांसाठी आहे. आणि खैरनार सर अजून आलेले नाही आहेत, तर निखिलसाठी वेगळी भाजी होणारच आहे तशी, पण आता मी वड्यांचीच भाजी इथे पहिले सुरुवातीला केलेली आहे.
निर्मलाताईंच्या भाकरी पण झालेल्या आहेत.
मी भाकर खाणार होती, नैनिशाला पोळ्या केल्या.
तर अशी ही मदत आमच्या निर्मलाताईंची होते. तर त्या पोळ्या भाकरी जे असेल ना त्या करून जातात आणि भाज्या आम्ही करून घेतो. अशी मदत झाल्यामुळे काय होतं, बाळाकडे लक्ष द्यायला चांगला वेळ मिळतो. कसं दिवसभर ऑफिस असल्यामुळे नैनिशाचं ऑफिस असतं, मग दिवसभर मला पण मग थोडी मदत असली तर बरं पडतं. इथे मी दोन चमचे भरेल इतक्या कच्चा बटाटा बारीक किसणीने किसलेला आहे. नैनिशा गुरुबाळाची आंघोळ करते. मी इथे करत आहे गुरुबाळाचं जेवण. गुरुबाळाच्या जेवणाचा वेळ ना एक वाजेचा आहे. त्याच्या वेळेनुसार सगळं आम्ही करत असतो. जेवण व्हायचं अजून बाकी आहे, पण ना आधी त्याचं सगळं बघून घ्यायचं म्हटलं. तर आज व्लॉगमध्ये ना लहान मुलांना खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे मी ना घरगुती केलेलं साजूक तूप वापरते. तुम्ही गाईचं तूप वापरलं तरी चालेल, विकत आणलेलं, परंतु ना शक्यतो घरी जर जमत असेल तर घरचं तूप वापरा. मुलांना ना अगदी डायजेशनसाठी तुपाची खूप गरज असते आणि स्मूथनेस आपल्या त्यांच्या आतड्यांना पण येतो. आतले ऑर्गन्स असते त्यांचे नाजूक असतात, त्यामुळे शक्यतो गावरानी तूप आणि त्यातल्या त्यात घरगुती केलेलं असेल तर अतिउत्तम. तर आता इथे एक चमचाभर तूप मी घातलेलं आहे आणि आता यामध्ये मी घालणार आहे धने जिरे पूड आणि थोडंसं मीठ वापरायचं आहे आपल्याला. तर धने जिरे पूड घालायचं, जिरं अजिबात नाही घालायचं. धने जिरे पूड अगदी मस्त बारीक केलेली घालायची. तुम्ही माझे व्हिडिओ जर बघत असाल ना व्लॉग, तर त्यामध्ये माझी घरगुती धने जिरे पूड केलेली तुम्हाला शेअर केलेलं आहे आणि माझे घरगुती सर्व मसाले असतात. तर आता पुण्याला आली आहे तरी मी नाशिकहून सर्व मसाले घेऊन आलेले आहे. अगदी पाव चमचा इथे धने जिरे पूड आपण घातली आहे आणि दोन चमचा हा कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे, शिलून आणि अगदी बारीक किसणीने किसायचा. आपण अद्रक किसतो ना चहाला, त्या किसणीने किसायचा, म्हणजे ना मऊसूद शिजून होतो आणि आरामात असं मुलांना पचायलाही चांगला जमतो. मी सर्व भाज्या अगदी थोड्या थोड्या प्रमाणात बाळाला सुरू केलेल्या आहेत. तर त्यामुळे ना आता हा छान असा बटाटा परतवून घेत आहे धने जिरे पुडासोबत आणि बटाटा अगदी थोडासा कलर चेंज होतोवर आपल्याला परतवायचा आहे. फोडणीसारखं परतवून झाले, अगदी मंद आचेवर करायचं हां, एक मिनिटभर. तर आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी मी सव्वा ग्लास घालणार आहे. तर खिचडीचं प्रमाण किती आहे तुम्ही पुढे बघा, म्हणजे ती खिचडी अगदी बरोबर सफिशियंट होते दुपारच्या जेवणाला बाळाला. मी माझं मत सांगते, आमच्या बाळाच्या भुकेप्रमाणेही सांगत आहे. तर अगदी चवीनुसार अगदी चिमूटभर मीठ इथे घातलेलं आहे. मीठ आम्ही बाळाला अकराव्या महिन्यापासून, म्हणजे त्याला आता अकरावा महिना लागेल ना, तर आता म्हणजे सुरू केलेलं आहे, दोन तीन दिवस बाकी आहेत. तर अगदी थोडंसं मीठ इथे घातले आणि थोडीशी हळद घातली आहे, अगदी पाव चमचाभर हळद घातली आहे, थोडीशी कमीच असणार आहे. डाळ तांदूळ बघूया. तांदूळ मी अगदी मुठीत घेतलेले आहेत, अगदी छोटीशी मूठ करून घेतली आहे, पण चमच्याने भराल ना तर अगदी एक चमचा येईल. आणि आता त्यामध्ये आपल्याला तेवढीच डाळ घ्यायची आहे मुगाची. मुगाची डाळ पचायला हलकी असते आणि बाळांना वरण भात खाल्ल्याचं समाधान पण मिळतं. लहानपणीच अशी वरण भाताची सुरुवात असेल ना, हे परिपूर्ण जेवण किंवा आहार हा एवढ्या महिन्याच्या बाळाला होऊ शकतो दुपारचा. तर बघा इथे एवढी मी डाळ घातलेली आहे, दोघं समान घेते, म्हणजे तांदूळ एक चमचा आणि मुगाची डाळ एक चमचा इथे घेतलेली आहे.
परंतु ना प्रत्येक बाळाची भूक पण वेगळी असू शकते. तर आमच्या बाळाच्या नुसार मी तुम्हाला हे प्रमाण सांगितलं आहे. तर पण एवढं मला तरी वाटतं सफिशियंट होतं. एवढ्या म्हणजे दहा महिन्याच्या बाळाला काही हरकत नाही एवढं द्यायला दुपारच्या जेवणात. तर आता मी ह्याला चांगलं असं मिक्स करून घेते. बटाटा पण चांगला मोकळा होऊन गेलेला आहे, म्हणजे बटाट्याचा किस. आणि आता तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते आता यामध्ये मी घालणार आहे. पाण्याच्या उकळीचा वगैरे काहीच विचार करायचा नाही, कारण आपण ही सर्व प्रोसिजर मंद आचेवर करत आहोत आणि मंद आचेवर याला आपण अर्धा तास शिजवणार आहोत. तुमचा कुकर कसा आहे त्याप्रमाणे पण होऊ शकतं. तर हा दीड लिटरचा छोटासा कुकर आहे, त्यामध्ये मी अगदी मंद आचेवर अर्धा तास होऊ देत असते. मध्ये मध्ये एकदा फक्त कुकर असा म्हणजे ध हँडल धरून ना थोडासा हलवून घ्यायचा.
खिचडी कोणासाठी केली आजीने? हा? अय्यो, अंघोळ झाली, शंभो झाला. हा.
गुरुबाळाचं वरण भाताची खिचडी तयार झालेली आहे. आता त्याला जेवायला देते आणि नंतर तो झोपणार आहे.
तर आता गुरुबाळ झोपत आहे आणि त्याच्या झोपेचा वेळ झाला आहे. छान असं जेवण झालेलं आहे. तर मी आज ना लहान बाळांना खिचडी कशी करायची हे आपल्याला व्हिडिओ ब्लॉगमधून सांगितलं, तर ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि ही व्हिडिओ मी जे वरण भातची खिचडी बनवली ती जर तुम्ही बनवली आणि ती कशी झाली, तुमच्या बाळांनी खाल्ली का तेही सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा आजी आणि गुरुबाळाच्या व्लॉगमध्ये. चला तर मग आता मी हा ब्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आता मी गुरुबाळाला झोपवते. बाय.